नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. महाराष्ट्रातील दोनशे शेहेचाळीस नगर परिषदा व बेचाळीस नगरपंचायतींचा निवडणुकींचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवारांसह सर्व पक्षांची पळापळ आणि धावपळ आता पाहायला मिळणार आहे. आपल्या मावळ तालुक्यातील महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष सचिन भांडवलकर आज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याबरोबर गप्पा मारणार आहोत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की त्यांच्या पक्षाची भूमिका या आगामी निवडणुकींच्या संदर्भात काय असणार आहे. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार. नमस्कार, मी सचिन भांडवलकर, राज्य उपाध्यक्ष मनसे.
सर्वप्रथम मला हे सांगा की आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर आपल्या पक्षाची भूमिका काय असणार आहे?
आता राज्याची भूमिका तर साहेब बजावतातच आहे. तसं मावळ तालुक्यातली भूमिका म्हटलं तर मी पहिल्यापासून आजपर्यंत गेली वीस वर्षामध्ये मी आत्तापर्यंत तीन वेळा इलेक्शन आपण मावळ तालुक्यात केलेलं आहे. मग त्याच्यामध्ये जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, ग्रामपंचायत असू द्या किंवा नगरपालिका असू द्या, या तिन्ही इलेक्शनमध्ये मी माझ्या पद्धतीने उमेदवार आणि बाकीच्या काही गोष्टी केल्या होत्या. तर जसं आता तालुक्यात चाललं होतं की आठ वर्षानंतर आपण बघतोय की आठ वर्षानंतर इलेक्शन लागतात आज तालुक्यामध्ये, तर याची धावपळ सगळ्याच पक्षांची चालू आहे. सगळ्या पक्षांच्या आत्ता तसं युतीमध्ये चाललं आहे, कुणाचं वैयक्तिक चाललं आहे, बऱ्याच काही गोष्टी झाल्या. तसं आमचं पण काही गोष्टी आता झाल्या. मागच्या आठवड्यातच आमचे तालुका अध्यक्ष अशोक कुटे त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती सर्व पक्ष मिळून. त्याच्यामध्ये उबाठा गट होता, पवार प पवार साहेबांचा गट होता, त्याच्यानंतर वंचित होते, बाकी अजून काँग्रेसवाले होते आणि मनसे, असे पाच जणांनी एकत्र येऊन मुलाखत दिली होती की आम्ही बाबा तालुक्यामध्ये इच्छुक आहे म्हणून. तसं तळेगावमध्ये आपल्याकडे आत्ता नाही म्हटलं तर आम्ही पाच प्रभागाची तयारी केलेली आहे. त्याच्यानंतर आता पाच प्रभागाची मनसेची तयारी आहे. बाकी इतर पक्ष जर आमच्याबरोबर आले तर नक्कीच ताकद वाढणार आहे.
हां, मला तेच विचारायचं होतं की आता तुम्ही म्हणताय की तळेगाव दाभाडे नगर परिषद निवडणुका ज्या आहेत तर त्याच्यामध्ये पाच प्रभागांची तुमची तयारी आहे, पण मग तुम्ही वैयक्तिकरित्या त्या निवडणुकींना सामोरे जाणार आहात की कोणासोबत युती करणार आहात?
हं, हं. नाही, आता कसं होतं की आता ब दोन वेळेस आम्ही वैयक्तिक लढलो होतो. पहिलं इलेक्शन दोन हजार म्हणजे जेव्हा पक्ष स्थापन झाला दोन हजार दोन मार्च दोन हजार स नऊ साली, त्यावेळेस बघितलं तर पहिलं वैयक्तिक आम्ही वैयक्तिक ह्याच्यावरती तीन उमेदवार होतो. त्याच्यानंतरच्या इलेक्शनला आम्ही नऊ उमेदवार, मी तळेगावमध्ये नऊ उमेदवार दिले होते, लोणावळ्यात नऊ उमेदवार दिले होते. आणि त्याच्यानंतर आम्ही व मागच्या वेळेस जे लढलो होतो ते शहर विकास समितीबरोबर लढलो होतो. मग त्यावेळेस आता काय झालं की शहर विकास समितीबरोबर आम्हाला काय होतं की एकट्याचं मतदान घेणं आणि शहर विकास बरोबर राहून आम्ही गावपातळीच्या विकासासंदर्भात जर चर्चा केली तर आपल्याला मतदान पण चांगल्या पद्धतीने होतं आणि बाकीच्या काही गोष्टी व्यव व्यवस्थित होतात ते. तसं आत्ता आमचं बोलणं शहर विकास ब समितीबरोबर चाललेलं आहे. ते जर झालं तर आमचं ते पण बोलणं चाललं आहे आणि सर्व पक्षांचं पण बोलणं चाललं आहे.
शहर विकास समितीमध्ये कुठले कुठले पक्ष प्रामुख्याने आहेत?
त्याच्यामध्ये आत्ता बघितलं तर काँग्रेस आहे, त्याच्यानंतरून मनसे आहे, शिवसेना आहे, आर पी आय आहे. मग त्याच्यामध्ये आता काय झालं की वैयक्तिक दोन्ही पक्षांकडे पण वेगवेगळी, पण काही समितीकडं जी लोकं आहेत ती पण वेगळ्या विचाराची आहेत. मग त्या विचारांनी आम्ही सगळे एकत्र आहे. मग त्याच्यामध्ये कुठलाही पक्ष नाही. मग बाबा मनसे म्हणून मला पटते, पण मी वरिष्ठांना ही भूमिका सांगतो ना, कारण गाव पातळीचं राजकारण आहे. गाव पातळीच्या राजकारणाला जर आपल्याला काहीतरी गोष्टींना सामोरं जायचं, विकासाच्या बाबतीत जायचं असेल तर आपल्याला शहर विकास समिती म्हणून आपल्याला जावं लागतं. मग आम्ही त्या पद्धतीने गावाला सांगितलं होतं. मागच्या वेळेस त्यांनी आम्हाला एक्सेप्ट केलं होतं वरिष्ठांनी. आणि आत्ताही मला असं वाटतं की शहर विकास समिती म्हणून जर आत्ता केलं तर जे पक्ष आत्ता आम्ही बोलतोय तेच पक्ष शहर विकास समितीमध्ये आहेत ना. मग जर असं झालं आणि उद्या जर त्याला संमती भेटली तर आम्ही त्यांच्याबरोबर नक्कीच विचार करू ना जाण्याचा.
बरं, आता तुम्ही म्हणालात की तुम्ही युतीमध्ये जाऊन निवडणूक लढवण्याचा तुमचा विचार आहे, तर मला एक म्हणायचं आहे की मनसे म्हणजे खळखट्याक हे एक गणित आहे. तर अशा या अनुषंगाने येत्या निवडणुकांमध्ये तुमची ध्येय धोरणं काय असणार आहेत किंवा कुठल्या अजेंडावरती तुम्हाला काम करायला आवडेल?
हे बघा, मी आत्तापर्यंत बघितलं की खळखट्याक कुठं करावी लागते की जिथं विषय मा मार्गाला लागायला पाहिजे आणि ज्या विषयाला मार्ग फुटतोय तिथं नाही फुटत आहे तिथं आपण खळखट्याक करतो. राजकारण करायचं तर त्या पद्धतीने, पण जेव्हा तळेगावच्या विकासाचा प्रश्न येतो तिथं खळखट्याक नाही आपली, तिथं खळखट्याक करून फायदाच नाही. बरं, मी आत्तापर्यंत मी सांगितलं ना, तळेगावात मी आज नाही म्हटलं तर वीस वर्ष राजकारण करतोय. तळेगावातलं राजकारण बघितलं तर सर्वात जास्त माझी आंदोलनं आहेत. सर्वात जास्त विषय मी आता येत्या पाच वर्षात जर माझी आंदोलनं बघितली असेल, विषय घेतले असेल तर मी तुमच्या माध्यमातून बरेच विषय घेतलेले आहेत तसे. आता सर्वात जास्त जनतेला गरज काय असते की पहिलं काय असतं, पाणी, लाईट, त्याच्यानंतर गटार, गार्डन आणि घरातला घनकचरा. या पाच गोष्टींच्या व्यतिरिक्त जर जनता गेली तर त्यांना बाकीचं काही नाही माहिती. पण मग आमचा दृष्टिकोन वेगळा आहे की मी माझ्या एक नंबर प्रभागामध्ये राहतो समजा, तर माझा एक नंबर प्रभाग आहे, त्या प्रभागामध्ये मला सुविधा काय पाहिजे, तर माझ्या गार्डन माझ्या इथं प्रभागामध्ये मला पाहिजे त्या सुविधा कसं पाहिजे की ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र पाहिजे, त्यांच्यासाठी नंतर बाकीचं एक ज्येष्ठ नागरिकांसाठी गार्डन, बसायला विसंगती, कुठे बिनधास्तपणे बसले पाहिजे, त्यासाठी त्यांना सगळ्या सुविधा पाहिजे. प जे आपले विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना कुठेतरी एक वाचनालय पाहिजे. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ना, या मूलभूत गरजा आहेत, तशा मी आता करून ठेवलेल्या आहेत. माझ्या तुम्ही यशवंतनगरमध्ये भागामध्ये बघितले तर मी गार्डन नगरपालिकेची आमच्या इथं तीन ओपन प्लॉट आहे, त्यातले एक बायोडायव्हर्सिटी गार्डन मी माझ्या एका मित्राच्या थ्रू चालवतो. त्या मित्राच्या थ्रू जर चालवत असेल तर तिथं आज मी चाळीस पन्नास हजार रुपये खर्च करतोय, तिथं बाकीच्या काही गोष्टी करतोय. पण त्या गार्डनमध्ये एका कोपऱ्याला असून सुद्धा तिथं रोजचे हा पाच पंचवीस हजार लोकं येतात आहे तिथं. नाही आठवड्याला बघितलं तर मी आठवड्याचं जर टार्गेट काढलं तर कमीत कमी नाही म्हटलं तरी दहा पंधरा हजार लोकं तिथं येऊन जातात आहे आणि भेट देऊन जातात आहे. नाही ते गार्डन एवढं बघण्यासारखं आहे. असे आत्ता तळेगावच्या सुधारणा भरपूर झालेल्या आहे, पण त्या सुधारणा जर आपल्याला चांगल्या करायच्या असतील आणि विचार जर आपल्याला करायचा असेल तर प्रत्येक प्रभागाचा विचार, तसा मी आता प- एका प्रभागाचा नाही करते, मी अख्ख्या शहराचा विकास करतोय. की मला विचार करायला पाहिजे काय तळेगावात आपल्याकडे आत्तापर्यंत काही टॉयलेटची सुविधा कुठेच नाही. आत्तापर्यंत आम्ही आंदोलन भरपूर वेळा केली, पण महिलांसाठी टॉयलेट आठ बाजार लागतो आपल्याला, तालुक्याचा मोठा सर्वात मोठा बाजार आपल्याकडे, पण तिथं टॉयलेटची व्यवस्था नाही. मग ही कुठेतरी खंत आहे. आज आम्ही रोटरीतर्फे एक एस टी स्टँडला टॉयलेट दिलं होतं करून, ते टॉयलेट त्यांनी बंद करून ठेवलं आहे एस टी महामंडळाने, पण तिथं तिथं दुसरं टॉयलेट करून ठेवले का, तर फक्त पैसा आणि येणाऱ्या परप्रांतीय लोकांना तिथं चान्स देतात ते.
आत्ता जर आपली लोकसंख्या जर आपण आज मला मी आज आकडा बघितला पासष्ट काहीतरी हजारापर्यंत आपली तळेगावची लोकसंख्या आहे. पासष्ट हजार खरंच तळेगावची लोकसंख्या आहे हो. आज पासष्ट हजारापेक्षा आपली दोन लाखाच्या आसपास लोकसंख्या आहे. त्यामुळे नगरपालिकेवरती ताण येणार. कचरा न्यायला गाड्या आपल्याला कमी पडतात आहे, पाणी प्यायला आपल्याला कमी पडतं आहे, रस्त्याने ज्या गाड्या चालतात आहे त्याच्यामुळे रस्ते कमी पडतात आहे. याचा कोण विचार करत नाही. फक्त ते काय म्हणतात ना, आम्ही तर म्हणजे नगरपालिकेत जरी गेलो तर नगरपालिका म्हणते आमच्याकडे जी लोकसंख्या कागदोपत्री आहे त्याच्या पद्धतीने आमच्याकडे सगळे टेंडर बिंडर गेलेले आहेत आणि त्या पद्धतीने कामकाज बरोबर चाललं आहे. मग याचा काय झालं?
म्हणजे तुमच्या म्हणण्याप्रमाणे नगरपालिकेतली लोकसंख्या आणि ॲक्च्युअल लोकसंख्या याच्यामध्ये तफावत आहे का?
असं तफावत आहे ना, भरपूर तफावत आहे. आज तुम्ही बघा की अनऑथराईज, मला सांगा बरं पाण्याची कमतरता काय येते आपल्याला, कचऱ्याची कमतरता काय येते? कचऱ्या आज कचरा गाड्या दिवस रात्री फिरतात असं धरून चाला तरी कचरा रस्त्यावरती दिसतोच आहे ना. याचा अर्थ काय आहे की आपल्याकडं आत्ताच्या कंडिशनला कुठल्याही याच्यावरती अंकुश नाही आहे आणि जो अंकुश ठेवणार पाहिजे तो नगरसेवक चांगला पाहिजे. आत्तापर्यंत मला एक तुम्ही सांगा की कोणता नगरसेवक असा आहे की तो निवडून आला आणि त्यांनी पाच वर्ष लोकांच्या समस्या जाऊन बघितल्या. अहो, म्हणजे लाईटीचं काम नगरपालिकेचं ती नगरपालिका करणारच आहे, गटाराचं काम नगरपालिका करायचं काम आहे ती करणारच आहे. आपल्याकडे टॅक्स घेते ना, ही सगळी जर कामं करणारे नगरपालिका, मग नगरसेवकांनी काय केलंय?
पण मग असं होतं ना की आता तुमच्या प्रभागामध्ये जर समजा रस्त्यांची काही दुर्दशा असेल किंवा लाईटची किंवा पाण्याची व्यवस्था, तर अशा वेळेला जे तुमच्या प्रभागातले मतदार आहेत ते तुमच्या नगरसेवकांशी कनेक्टिव्हिटीमध्ये राहून ती कामं मार्गी लावू शकत नाहीत का? तुम्हाला काय म्हणायचं आहे?
मला तेच सांगायचं आहे की आत्तापर्यंत मला एक असा नगरसेवक दाखवा किंवा काही दाखवा. हे बघा, ही जी ही कामं सोडून याच्या व्यतिरिक्त जी कामं नगरसेवकांनी केलीत, बस स्वतःचं मला काय सांगायचं, नगरसेवक जो पैसे आज वाटून नगरसेवक झाला, मी तर सगळ्यांचं आरोपच करतोय की आजपर्यंत यांनी सात दहा हजार, आज तळेगावात भाव फुटायचा, गेल्या पंचवार्षिकला दहा हजारचा भाव फुटलाय. आता या वर्षी पंचवार्षिक एकला किती फुटेल तुम्हाला भाव? आता असं जे आठ वर्षांनी इलेक्शन झाले ना, आता ह्या पंचवार्षिकला किती भाव फुटेल अंदाजे? अहो, मी तर सांगतो लोकांना की तुम्ही दहा हजार न घेता लाख रुपये मागा तर तुमचा फायदा आहे. कशा तुम्ही तुमचं कर्ज करा ना, नगरसेवकाला तुम्ही निवडून देताय ना, नगरसेवक तुमच्या काय कामाला येणार आहे? तुमचं घर चालवलंय त्यांनी, तुमचं लोन फेडलं का काय फेडले? त्याकरता तुम्ही जर नगरसेवक देताय ना तर नगरसेवकाला तुम्ही पैसे मागताय ना तर मागा, पण असा हक्काचा पैसा मागा नाही. एक दीड रुपये रोजचा कॅल्क्युलेशन करा ना तुम्ही, पाच हजार घेतले दहा हजार घेतले तर त्याचं कॅल्क्युलेशन काय येतंय? पाच वर्षांनी तो पाच वर्षे सत्ता करणार आहे ना, मग पाच वर्ष तुम्हाला तो दार उघडे ठेवणार आहे का? आता ते अशा अनेक क्लिप फिरतात आता फेसबुकला, व्हॉट्सअपला, इंस्टाला तुम्ही बघितल्या तर सर्रास क्लिप दाखवतात ते ते लोकं किती घेतात ते आणि किती नाही हे ते लोकांचं लोकांवरती. पण माझं मत असं आहे की जर शहराचा विकास झाला पाहिजे तर सर्वसामान्य माणसाला तुम्ही निवडून द्या. एक परंपरा तुम्ही परंपरा म्हणून एक तर नाव घेऊ नका कोणतं, आणि त्या नावाला घेऊन चालायचं असेल तर तुम्ही परत काहीतरी परत दुसरे त्याला निवडून द्यायचं आणि दुसऱ्याकडे जाऊन काम मागायचं, याला काय अर्थ नाही. की माझं मत काय आहे की तुम्ही एकाला नगरसेवक दिलं ना की त्याला तुम्हाला हक्काने पाच वर्ष बोलता आले पाहिजे की बाबा आमचं असं असं काम करा, आम्ही तुम्हाला निवडून दिले. पैसे देणाऱ्यांनी जर ते बोलले तर काहीच होत नाही आणि ते होणार पण नाही. त्यामुळे परंपरा ही आपल्या तळेगावात चाललेली ती परंपरा कुठेतरी थांबली पाहिजे असं माझं मत आहे.
आपण पाहिलं की सचिन भांडवलकर यांनी तळेगाव दाभाडे नगर परिषदेचा नगरसेवक कसा असावा याबद्दल आपली रोखठोक भूमिका मांडलेली आहे. आता जाता शेवट शेवटचा प्रश्न, आगामी निवडणुकांच्या संदर्भात जर आपण पाहिलं तर तुम्ही स्वतः या निवडणुकांना सामोरं जायला इच्छुक आहात का?
साहजिकच आहे, पण माझा प्रभाग जो लागला आहे तो माझा ओबीसी प्रभाग लागलेला आहे आणि माझं एक मत आहे की मी कुणबी माझ्याकडे जरी असलं तरी मी ती कुणबी म्हणून लढणार नाही. कारण मला काय झालं की मी माझं एक स्वतःचं मत आहे की जर मी कुणबी दाखला घेतला तर मला कुणबी म्हणून पुढं लाग राहणार, मी मराठा म्हणून राहणार नाही. पण मला मराठ्याचं जर अस्तित्व ठेवायचं आहे तर मी तो कुणबी दाखला घेतला नाही आणि मला कुणबी दाखला चालवून चालायचं नाही. त्यामुळे मला जो मराठा लागला आहे, हिंदू मराठा, ते नाव मला शेवटपर्यंत टिकून ठेवायचं आहे. त्यामुळे मी कोणत्याही कोणत्याही जातीवरती आरोप हे करणार नाही, काय करणार नाही. त्यांनी त्यांचं सीट जे लागले त्यांनी त्यांच्या पद्धतीने लढावं, त्याला माझा पाठिंबा राहील. मला जर त्यांनी उद्या विचारात घेतलं किंवा आम्हाला तुझ्याकडनं काय मतदान, तर मी नक्कीच पन्नास शंभर मतदान त्याला माझ्यातर्फे देऊ शकतो.
आपण स्वतः निवडणूक लढणार नाही, परंतु जो उमेदवार उभा राहणार आहे त्याला पाठिंबा देण्याची सचिन भांडवलकर यांची तयारी आहे. तर सर, तुमच्या भावी कारकिर्दीसाठी आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.